प्रत्येकाला विनंती करून सांगतो, हसत खेळत जगा, आनंदात जगा, घरगुती उपाय करायचे. हे कुठल्या आजाराला भीक घालू नका, घाबरू नका. घरच्या घरी खूप काय करू शकतो, खूप काय. म्हणजे मी तुम्हाला साध्या साध्या गोष्टी सांगेन. खोबरेल तेल घ्यायचं, त्यात कडुलिंबाची पानं आणि आवळा माहिती आहे, मोरावळा, त्याचे तुकडे टाकायचे. हे कडक तेल उकळवायचं, उकळून झालं की तसंच ते झाकून ठेवायचं 2 दिवस. 2 दिवसांनी ते काढायचं, वस्त्रगाळ करायचं, तो चोथा आहे तो पण पिळून घ्यायचा आणि केसांच्या मुळांना मॉलिश करायचं त्यानं आठवड्यातून 2 वेळा. केस लांब सडक सिल्की होतात, केस गळती सुद्धा त्यानं थांबते. करून बघा या गोष्टी खूप छान असतात. अजून जर म्हटलात तुम्ही डोकेदुखीसाठी खूप लोक परेशान असतात, सारखं सारखं औषध खातात. चिमटभर मीठ जिभेवरती ठेवायचं, घरात आपण रेग्युलर मीठ वापरतोय ना, जिभेवरती ठेवायचं. जास्तीत जास्त अर्धा मिनिट शांत बसायचं, अर्ध्या मिनिटानं अर्धा ग्लास पाणी प्यायचं. पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर डोकं थांबते. अर्धशिशीचा त्रास आहे, कच्चा पेरू उगाळायचा आणि लावायचं, 10 मिनिटं थांबायचं, 10 मिनिटात अर्धशिशी गायब. करून बघा या गोष्टी. गूळ आणि सुंठ समप्रमाणात उगाळायचं आणि त्याची थोडं लिक्विड करायचं, नाकात सोडायचं आणि ओढायचं जोरात. जे सर्दी यायला लागते ते शिंकरून टाकायचे, सायन्याचा त्रास कायमस्वरूपी निघून जातो. करून तर बघा या गोष्टी. आता थायरॉइडचं एक प्रमाण महिलांच्या मध्ये जास्त वाढलेलं आहे. खरं तर थायरॉइड होऊ नये यासाठी सुद्धा खूप काही गोष्टी आपण करू शकतो, चांगल्या चांगल्या गोष्टी. तर थायरॉइड होऊ नये म्हणून मिठाच्या पाण्याची गुळणी करायची आठवड्यातून एकदा, थायरॉइड होत नाही, लक्षात घ्या, करून बघा ही गोष्ट. अजून जर सांगायचं म्हटलं, थायरॉइड जर घालवायचाच असेल आपल्याला, 2 महिने एक प्रयोग करायचा. कायमस्वरूपी औषध घेण्यापेक्षा 2 महिन्याचा एक प्रयोग करायचा. नारळाची मुळी घ्यायची, खाली पांढऱ्या मुळ्या असतात ना त्या तांब्याभर पाण्यात टाकायच्या आणि कडक उकळवायचं, वस्त्रगाळ करायचं आणि त्याने गडगड गडगड करायचं आणि थुंकायचं. हे 2 महिने करायचं. 2 महिन्यात थायरॉइड गायब, कायमस्वरूपी. औषधं बंदच करायची, ज्या दिवशी चालू करणार त्या दिवसापासून बंद, सगळं ऑटोमॅटिक तुमचं चांगलं होऊन जाईल. खूप साऱ्या गोष्टी असतात पुरुषांच्या मध्ये. तुम्हाला सगळ्यात जर म्हटलं तर एका गोष्टीचं डिप्रेशन जास्त असतं, ते म्हणजे आता संसारात अर्थ राहिला नाही, मला संसारिक सुख घ्यायला पहिल्यासारखं जमत नाही आणि त्यामुळे काय होतं की मग घरात भांडणं सुरू होतात. तर हे कधीही कमी होऊ शकत नाही. रोज एक सकाळी पांढरे तीळ माहिती आहेत, रोज एक चमचा काय करायचं, पांढरे तीळ खायचे, नाश्ता पाणी करायचं, त्याच्यावर पांढरे तीळ एक चमचा खायचं, चावत चावत जायचं. वेगळा वेळ काढायची गरज लागत नाही. त्यामुळं बऱ्यापैकी बॉडीमध्ये कॅल्शियम वाढतंय आणि त्यानं बऱ्यापैकी आपल्याला म्हणजे ताकद राहते टिकून, स्टॅमिना टिकून राहतो, दिवसभर थकवा येत नाही. बऱ्याच लोकांना विचारांमुळे डिप्रेशन आलेलं असतं, विचार असतात डोक्यात. या लोकांनी काय करायचं, गूळ आणि खोबरं, सुकं खोबरं आणि गूळ हे एकत्र करायचं आणि खायचं, गूळ खोबरं खायचं. बघा ऑटोमॅटिक ओज वाढायला लागतो, ऑटोमॅटिक आपलं स्पर्म काउंट वाढायला लागतो, खूप चांगल्या प्रकारे स्पर्म तयार होतं आणि क्वालिटी स्पर्म तयार होतं. तर हे तुम्ही थोडं उघड बोललोय मी, पण ह्या गोष्टीमुळं बरेच पुरुष मंडळी डिप्रेशनमध्ये जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायचं. गूळ आणि खोबरं खाल्ल्यानंतर बऱ्यापैकी त्याचा तुम्हाला फायदा होऊन जातोय. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. छातीत दुखायला लागलं म्हणजे लगेच ह्याला वाटतंय मरतो की काय, अटॅक येतो की काय. छातीत दुखलं म्हणजे तुम्ही मरत नाही. खूप लोक घाबरून मरतात. बघा, ज्याला ज्याला अटॅक आला ना त्याची शिशू होते, म्हणजे तो घाबरला 100%, बरोबर आहे ना? समजून घ्या काय होतंय नेमकं. कसं असतंय, पित्तामुळे सुद्धा छातीत कळ येते. कधी कधी झोपेत ओव्हर जेवल्यानंतर झोपेत लोड आला हृदयावर तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी दुखू शकतं. विचार करायचं आपण ओव्हरलोड जेवलोय का, काय झालंय का, पित्त झालंय का, ऍसिडिटी झाली का बघायचं. ह्या डाव्या खांद्यावरती जर काय ओझं उचललं असेल किंवा डाव्या हाताने जर काय ओझं, अचानक गॅसची टाकी महिला उचलतात बघा किंवा वडून काढतात, डाव्या हाताने काढलं तर ती एक नस असते ना, त्याच्यावरती ताण येतो आणि ताण आल्यानंतर ते छातीत दुखायला लागतं. ह्या बाईला पहिलं वाटतंय मला कॅन्सर आहे का स्तनांचा, इकडं डोकं चालतंय आणि ते नसलं तर छातीत आत दुखायला लागलंय, नाही वर काय नाही पण आतच आहे, म्हणजे 100% मला काहीतरी ब्लॉकेजेस आहेत किंवा मला काहीतरी छातीत झालंय, माझं हृदय धडधड करायला लागलंय. आधीच हार्मोन्समुळे यांचे हृदय धडधड करत असतंय, ते बघतात आणि घाबरतात. ह्या सुद्धा महिला अटॅकनं मरायला लागले आहेत. तर घाबरू नका. अटॅक यायच्या अगोदर 2 वर्ष आपल्याला लक्षणं दिसतात. आजार कोणताही असू दे, पहिलं लक्षण आहे का बघायचं, त्याला लक्षण पाहिजे. कुठल्याही प्रकारचं लक्षण नसतंय. आता 250 शुगर दिसते आणि लक्षण काहीच नाही, उगाच नुसतं आपलं म्हणायचं काय 250 शुगर झाली, गोड खायचं बंद, सगळं खायचं बंद. कळायच्या अगोदर व्यवस्थित असते, कळालं की तिथनं पुढं हे डाएट करायला चालू करतंय, मग ह्याला हळूहळू चक्कर मारायला लागते. शुगर झाल्यापासून बघा चक्करच सुरू झाली, त्याच्या अगोदर होती का नव्हती तुला माहिती होतं का? हे तपासल्यानंतर कळलं आणि तपासल्यानंतर तुला तिथनं पुढं चक्कर मारायला लागली, कारण का तू खाणं कमी केलंस, विचार वाढवलेस. तर मित्रांनो पाया पडतो तुमच्या, हे असलं काय उगाच कुठल्या स्कीमा डोक्यात घ्यायच्या नाहीत, ह्याचा काही फायदा नाही. ही बुडती स्कीम आहे, लक्षात घ्या. शेवटी तुम्हाला संपवून बुडते, म्हणून संपायचं नाही, कुठल्या स्कीम मध्ये असल्या गावायचं नाही. काही असू दे, तोडकर संजीवनी तुमच्या सोबत सदैव उभा राहील, पण तुमच्याकडे धाडस पाहिजे. नाहीतर काय उगाच एक एक जण विचार करते, आता माप सांगतात तोडकर संजीवनी तुमच्या सोबत उभा आहे. आता ती कोल्हापुरात, आम्ही कराडमध्ये. आता आम्ही जर म्हटलं आम्हाला आता दुखायला लागलं तर तिथनं काय करणार आहे? हो का? खूप काय करू शकतोय. आज नेटवर्क एवढं फास्ट आहे की काही करू शकतो आपण. आणि मेन म्हणजे घाबरू नका. जगाच्या पाठीवर कुठं जरी असलं तर एक फोन करा, तुम्हाला फोनवरती त्याचं उत्तर मिळेल. ते करायचं, लगेच बरं वाटायला लागेल. 5 मिनिटात तुम्ही रिलीफ होऊ तुम्हाला मिळू शकते.